बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण दहावे. आता त्या फराऱ्यांचा तळ शेकरवाडीच्या रानात होता. शेकरवाडीच्या दक्षिणेला एक मोठं लवाण होतं. त्या लवणात हे सगळे फरारी राहत होते. पोलिसांनी आता चांगला जोर केल्यानं ही माणसं अशा आड रानात राहत होती. दिवसभर शेकरवाडीच्या इनामदाराच्या उसात पडून बसायची आणि रात पडली की उघड्या रानात यायची. त्या लवणात बसायची, तिथंच झोपायची. एक दोन गडी रात्रीचा पहारा करायचे. कुठं काही चावू लागली की सगळ्यांना उठवायचे. इनामदार लाला फराऱ्यासनी जेवण पोचवायचा. भाकरीचं गटळ आणि कोरड्यासाची भली मोठी चरवी यायची. इनामदाराचं गडी हे काम करायचं. इनामदार रोज चमचमीत जेवण पाठवायचा. कधी रोट्यांची चवड यायची तर कधी इनामदारानं शिकार करून आणल्या रान कोंबड्याचं कालवण यायचं. सणासुदीला पोळ्यांचं जेवणही. इनामदारानं त्यांची चांगली सोय केली होती. टिप्पूर चांदण्यात आजही सर्वजण लवणात बसले होते. लांबवरची झाडं झुडपं दिसत होती. चांदणं मनसोक्त बरसत होतं. महादू आणि बाबू वाडकर अशा वेळी गांजा मळायचे. ज्ञानूला ते आवडत नव्हतं, पण तो काही बोलत नसे. इनामदाराचे गडी येण्याची वेळ झाली होती. सर्वजण बाता मारीत बसले होते. ज्ञानूला रावळावर सूड कसा घ्यायचा त्याच्याशिवाय दुसरं काही सुचत नव्हतं. त्याला कुठं गाठावं, कसा मारावा याचाच विचार तो करीत होता. बाळूच्या आईला त्यानं वचन दिलं होतं आणि बाळूनं त्याच दिवशी स्वप्नात येऊन छातीवर नालाचं पायतान दाबलं असं सांगितलं होतं. त्यामुळं ज्ञानूला रावळाचा खून पडल्याशिवाय चैन पडणार नव्हती. साथीदारांना तो वरचेवर हे बोलून दाखवित होता, पण रावळा डावात सापडत नव्हता. दुळवाडीच्या आपल्या चिरेबंदी भक्कम वाड्यात तो राहत होता. रात्रीचा बाहेरच पडत नव्हता त्यो. त्यो आता अतिशय सुरक्षितपणे राहत होता. पोलिसांना ज्ञानू कुठं आहे याच्या बातम्यापूर्वीच होता त्यो. त्यामुळं त्यांनी आता सावकाराचा मळा सोडला होता आणि शेकरवाडीच्या लवणात तळ दिला होता.
फरारी तिथं असल्याचं फक्त लालासाहेबाशिवाय कुणालाच माहीत नव्हतं. गडीही कुठं बोलत नव्हते. विश्वासातली माणसं जेवण पोहोच करायला येत होती. आजही ती माणसं आता थोड्या वेळातच येणार होती. ते सर्वजण त्यांची वाट पाहत होते. चांदण्यात लांबन गडी येताना त्यांना दिसलं. रोज दोनच माणसं यायची, आज चार पाच गडी दिसत होतं. त्यामुळे त्यांची कुजबूज सुरू झाली होती. आज इतकी माणसं कशी? ही इनामदाराचीच माणसं आहेत काही दुसरी कोण आहेत? का पोलीस वेश पालटून आला असतील? का रावळानं माणसं पाठवली? सर्वजण घोळका करून बसले. काहीतरी धोका असावा असं त्यांना वाटलं. उसात जाऊन लपून बसावा असं एकानं सुचवलं, तर कोणी हे लवाण सोडून पशार व्हावा असं सांगितलं. ज्ञानू म्हणाला, कोण बी असू देत, धोका दिसलाच तर त्यातला एक बी गडी शिल्लक ठेवायचा नाही. इथनं एका एकाला टिपून काढू. तिकडून गोळीबार झाला तर गोळी कुणाला लागू नये म्हणून सगळे आडवे झाले. लकानं आणि ज्ञानूनं बंदूक लोड केली. डोळं बारीक करून ते बघू लागले. गडीजवळ येऊ लागले. एका गड्याच्या हातात रायफल असलेली दिसली. तेव्हा मंडळींना शंका आली. ज्ञानून मग लगेच हवेत बार काढला. तशी ती मंडळी येता येता एकदम थांबली. मटकन खाली बसली. तिकडच्या गड्यानं चवड्यावर बसून बंदूक नीट धरली आणि त्यानंही हवेत एक बार काढला. तसं कुणालाच काही कळेना. ती माणसं पुन्हा उठली. लकानं बंदूक नीट वर धरली आणि एक बार काढला. तशी तिकडली माणसं मटकन बसली. मग तिकडून आवाज घुमला,
अरे ज्ञानू हाय, अरे आम्ही तुमचाच गाडी हाय, मी मी कोंडी आलो या, बाहेर काढू नका, बाहेर काढू नका.
कोंडीचा आवाज सर्वांनी ओळखला. ज्ञानूनंतर तो पक्का ओळखला आणि त्यानंही आवाज दिला, कोंडी
काय हो वस्ताद,
सावकाश सावकाश, भिवू नकास. डोंगर दरीत आवाज घुमला आणि मग ती माणसं उठली. झपाझप चालत त्या फराऱ्यांकडे येऊ लागली. जोरदार फोकस असली बॅटरी महादून पाडली. इनामदाराचं दोन गडी होतं. सावकार सर्वात पुढं होतं. त्याला सर्वांनी ओळखलं. त्यांच्यामध्ये बंदूकधारी व्यक्ती होती. त्याच्या अंगावर पांढरी शुभ्र कपडं होती. चांदण्यात तो माणूस अधिकच उठून दिसत होता. ती माणसं जवळ आली. ज्ञानून विचारलं, कोंडी आणखी कोण आहे रे सांगा?
इनामदार लालासाहेब माहिती नव का? वळकना होय? आवाज दिलास म्हणून बरं, लेका गोळ्या झाडत होतो आम्ही. आमच्या जवळ बी होत्या की. असं म्हणून कोंडी हसला आणि ती मंडळी अगदी जवळ येऊन ठेपली. इनामदार, आज तुम्ही? होय, काम आहे तसंच. जेवण करा, मग बोलू आपण. म्हणजे आम्हाला चिंता होई? चिंता करण्यासारखं काही नाही. मग सांगतो, आधी पोट भरून जेवा. रोज पोट भरूनच जेवतोय. आम्हाला इथं आल्यापासून काय बी कमी पडलेलं नाही. जन्मभर इथंच राहावं असं वाटतंय. माधू गमतीनं बोलला. राहावा की मग, माझं काही म्हणणं नाही, पण तुमचं काम झाल्याशिवाय तुम्हाला चैन पडणार नाही. तुम्ही माझं काम केलं, आता तुमच्या कामात मी मदत करतो. असं बोलणं चाललं असताना गड्यांनी सर्वांना वाढलं. ज्ञानूच्या जेवणाकडे लक्षच नव्हतं. इनामदार काय नवीन काम घेऊन आल्यात, कोंडी का व कसा आला याचं कोडं त्याला सुटत नव्हतं. आज इनामदारांनी फरारांना निरनिराळ्या भाज्या आणि मऊसूत चपात्यांचं मसालेदार जेवण आणलं होतं. ते खाता खाता ज्ञानून विचारलं, लाला साहेब तुम्ही बी घ्या की वाईज, आमचं झालंय. कोंडी तूर त्यो काय वाड्यातनं मोकळा आला असेल बाई, चांगला चांदीच्या ताटात जेवून आला असेल. बाबू वाडकर गमतीनं बोलला तसा धोंडी पुढं म्हणाला, अरे त्या परीस हे रानातलं जेवण लई चांगलं, असलं चांदणी भोजन आम्हाला हाय का बघा रे. कोंडीचं बोलणं ऐकून सगळेच हसले. मग सर्वांचं बोलणं थांबलं. लकाला तर फार भूक लागली होती, त्यानं वर पाहिलंच नाही. सर्वांची जेवणं झाली आणि कोंडीनं सर्वांना पान दिलं. ज्ञानूनं पान खाल्लं नाही. बाळूच्या खुनापासून त्यानं पान खाल्लंच नव्हतं. रावळाला उडवूनच तो पान खाणार होता. त्यानं पान पाळलं होतं. थंड वारा सुटला होता. लवणाच्या मोकळ्या रानाशेजारी इनामदाराचा ऊस होता. त्यो वाऱ्यावर सळसळत होता. क्वचित डोंगराकडेच्या ऊसातनं कोल्हे कुई ऐकू येत होती. सगळ्यांचं पान खाऊन झालं. ज्ञानून विषय काढला. कोंडी, तू आज इकडं कसा आलास?
एक बातमी घेऊन आलोय. कंची? रावळ्याच्या मळ्यात आज डवारा आहे. रावळा गावतोया बघा आज तडाख्याला. आज त्याला शिल्लक ठेवायचा नाही. ह्या दिवशीच गेल्या वर्षी त्यानं बाळूला मारलंय. बाळूचा खून होऊन एक वर्ष झालं होतं, हे कुणाच्याच लक्षात आलं नाही. रावळाचा दुसऱ्या वर्षाचा डवाऱ्याचा दिवस आला तरी आपण सूड घेऊ शकलो नाही, याचं ज्ञानूला अत्यंत वाईट वाटलं. सबंध तालुक्यात दरारा निर्माण करून आपला काय उपयोग? आकाराम रामोशाला आपण बोल बोल म्हणून ठार मारलं आणि रावळासारखा गडी आपण अद्याप उडवू शकत नाही, याची त्याला मनातून खंत वाटली. मग ज्ञानूच्या अंगात एकदम चेव आला. आज त्यासाठी तर लालासाहेब स्वतः आले होते. कोंडीनं ही वार्ता लालासाहेबांना सांगताच लालासाहेब स्वतः त्या कामाची योजना तसंच ज्ञानू काय करतोय हे विचारण्यासाठी व व ज्ञानूला या कामी आपण काय मदत करू शकतोय हे ठरवण्यासाठी आले होते. दूर कुठंतरी पाहत असल्या ज्ञानूला लालासाहेबांनी विचारलं, वस्ताद, तुमच्या मत्तीला गावातनं काही माणसं देऊ का पाठवून? कशाला, इथं सगळीच अस्सल माणसं आहे ती, महादू म्हणाला. आणि ही गोष्ट खरीच होती. एकापेक्षा एक सरस माणसं ज्ञानूजवळ होती. कोंडी हा उत्तम सल्लागार आणि विचारी माणूस त्याच्या गँगमध्ये होता. तसाच महादूसारखा जहाल मनुष्यही त्याच्यात होता. लखासारखा कावेबाज माणूस त्यांना लाभला होता. बाबू वाडकरासारखा धाडशी कुणीच नव्हता. तुका आणि भिवा एक महिना झालं आपल्या भागात गेली होती. तिथं गावात मारामारी झाल्यापासून ते तिथं राहत होतं. तिथलं प्रकरण मिटून शांतता झाली की ते ज्ञानूच्या टोळक्यात येऊन सामील होणार होते. या सर्वांवर ज्ञानूचं वर्चस्व होतं. धाडशीपणात आणि ताकदीच्या बाबतीत ज्ञानूला सगळे मानत होते. ज्ञानूनं रायफल नीट धरली. बरं, आवरलं काय रे तुमचं? लालासाहेब, तुम्ही आलासा हे लई चांगलं झालं. आम्ही आज त्याचा डाव काढणार. आता मिनिटभरी थांबून चालणार नाही. डवारा सपायच्या आत गेलं पाहिजे, नाहीतर तो घरला जायचा आणि आपण तिथं जायचं. दहाच्या आत तरी डवारा होत नाही. बरोबर पंक्तीत बसल्यावरच उडवूया की. ज्ञानू, हा तसंच करायचं. आजचा डाव चुकवायचा नाही. उठा, असं म्हणून ज्ञानू उठला आणि कोंडीला म्हणाला, सावकार, तू इनामदाराच्या सोबतीला राहा.
नको, मी जातो व्यवस्थित. ही बाई रायफल जवळ असल्यावर मला कुणाचं भ्यान आहे. शिवाय माझं गडी आहेतच की. आम्ही जातो व्यवस्थित. आज तुम्ही सावधपणे वागा म्हणजे झालं. हम्म हम्म असं म्हणून ज्ञानून बंदूक वर केली आणि धाडकन बार काढला. असं खिंडीतनं जावा म्हणजे एका तासात तिथं पोचशीला. मधनच जायचं तर ज्ञानू चलूया. हॅ चला. लालासाहेब सगळे वळले, पाठ फिरवून चालू लागले. लालासाहेब तो गँग झपाट्यानं निघालेला पाहत होता. त्यांना पाहून तो म्हणाला, उद्या इथंच या बरं का. तसं काय आमचं नक्की नाही, आलाव तर सांगावा धाडतो. ज्ञानूला लांबनं सांगितलं आणि ती सर्व मंडळी काट्या कुट्यातनं, दगड धोंड्यातनं, झाडाझुडपातनं जपाजप पावलं टाकू लागली. सगळ्यात पुढं ज्ञानू होता. आता फक्त त्याला रावळासमोर दिसत होता. त्याचे हात त्याच्यावर गोळी झाडण्यासाठी शिवशिवत होते. रावळ्याच्या मळ्यात डवारा चालला होता. या वेळेला रावळानं फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम ठेवला होता. मुद्दाम वारणाकडची दोन कोकरं आणली होती. वारणाकडचं बकरं चवदार असतंय. मळीच्या शेवऱ्यांचा कवळा लुसपाला खाऊन, वरण्याचं याल खाऊन, नदीकाठचं मऊसूत हिरवं गवात खाऊन आणि वारणेचं पाणी पिऊन कोकरं तुळतुळीत होत्यात. तसली दोन चांगली कोकरं रावळानं ह्यावेळी आणली होती. जेवायला माणसं जास्त सांगितली होती. धनगर आली होती, पण दुळवाडीतल्या इतर काही प्रतिष्ठित माणसांनी आमंत्रण नाकारली होती. रावळा गावात अनेक भानगडी करीत होता, त्यामुळं तो गावाला नको होता. पण या महाभयंकर माणसाच्या वाटेस कुणी जात नव्हतं. ज्ञानूला त्यो सापडत नव्हता. ज्ञानूच्या पटात घावत नव्हता त्यो. आज त्यानं फौजदार निंबाळकरांना हे आमंत्रण दिलं होतं. काळ्या वावरापर्यंत जीप गाडी आणून उभी केली होती. एक लठ्ठ हवालदार त्यात होता. दोन पोलीस होते. त्यांना डवारा किती वाजता असतोय ते माहीत नव्हतं. फिरायची हौस असलेला निंबाळकर फौजदार दिवस मावळून अंधारला सुरुवात होताच गावात आला होता आणि तिथून रावळाला घेऊन मळ्यात आला होता. रावळानं आता मळ्यात सिमेंट कॉन्क्रीटचं घर बांधलं होतं. पूर्वीचं छप्पर काढलं होतं. घरात छान गोटा बांधला होता. जवारी पाडी दावणीला होती. वावरात मोकळी नवी बैलगाडी सोडली होती. दुभत्या काळ्या करंद म्हशी होत्या. नोकर वाढवले होते. हिर खाली खोदून पाणी जास्त केलं होतं. ऊसाचं क्षेत्र वाढवलं होतं.
फौजदारासाठी म्हणून घरात बैठक न टाकता घरापुढील पटांगणात बैठक टाकली होती. मोठं जाजम टाकलं होतं. गाद्या आणि लोड होतं. आधी शुभ्र असलेलं ते गादी तक्के चांदण्यात अधिकच सफेद दिसत होतं. निंबाळकर फौजदार तरणा बांड होता. गौरवर्णानं तो अधिकच उठून दिसत होता. त्याच्या अंगावर साधे कपडे होते, पण कमरेला रिव्हॉल्वर होतं. त्यानं कपाळावर झुलपं टाकली होती. त्याचे काळेभोर केस चकाकत होते. डोक्याची फर कॅप त्यानं नुकतीच काढून ठेवली होती. थंड वारं बरं वाटत होतं. दोन तीन पोलीस अदबीनच शेजारी बसले होते. त्यांचं साहेबांच्याकडे लक्ष होतं आणि साहेब जे बोलतील त्याला ते मान डुलवीत होते. साहेबांच्या विनोदाला हसत होते. बाकीची माणसंही तिथंच बसली होती. तीही साहेबांचं बोलणं ऐकत होती. पण कुठं मान डुलवायचे आणि कुठं हसायचं हे त्यांना कळत नव्हतं, म्हणून ते येड्यागत ऐकत होते. फौजदाराऐवजी आपण एक थोर विचारवंत झालो असतो तर किती बरं झालं असतं असं साहेबांना वाटत होतं. रावळा मध्येच तिथं येऊन बसला होता. थोडं बोलणं ऐकायचा, बोलण्यात भाग घ्यायचा, पुन्हा उठून जायचा. माणसं काय करतात ते बघायचा. डवऱ्याचं जेवण होत आले काय ते पाहत होता. माणसं कामाला लावित होता. गेल्या वर्षी डवऱ्या दिवशीच बाळूचा काटा काढला हे रावळाला आठवत होतं. फितूर व उर्मट माणसाला पण चांगला धडा दिला. ज्ञानूला चांगला टोलाच दिला आपण. त्याच्या पार्टीवर तो एक आघात केला म्हणून रावळा खुशीत होता. मोठमोठाले दगड मांडून चुली केल्या होत्या. त्यावर दोन हंडे ठेवले होते. त्यात वारणाकाठची कोकरं शिजत होती. यावेळी रावळानं धुळवाडीतला उत्तम स्वयंपाकी बंडा यास आणलं होतं. त्यो मोठमोठी जेवणं करीत असे. कितीही माणसांचं जेवण तो अगदी उत्तम प्रकारे बनवी. त्यो आसपासच्या खेड्यात प्रसिद्ध होता. लग्न सराई तर बंडाची फार घाई. अनेक ठिकाणचे आमंत्रण येत. कुठं बुंदीच्या लाडवाचं आणि मसाले भाताचं जेवण करावं लागे, कुठं जिलेबी, कुठं शिरा भात, तर कुठं मटण पुलाव्याचं जेवण करावं लागे. सर्वात तर बेज पैसे बी चांगले मिळत. आज बंडाला खास डवाऱ्याचं जेवण करायला बोलावलं होतं. एका हंड्यात मटणाचा रस्सा उकळत होता तर दुसऱ्या हंड्यात पुलावा शिजत होता. यावेळेला जेवणाला पत्रावळ्या नव्हत्या, सर्वांना ताटाची सोय केली होती.
डवारा म्हणजे वर्षात एकदा मसुबाला बोकड कापायचा, कंदुरी करायची. विहीर काढताना पहिली कुदळ मारताना तिथं एक दगड पुजला जातोय, त्यो पुजून मग विहिरीची पहिली कुदळ मारून विहिरी सुरुवात केली जाते. तो दगड एखाद्या झाडाखाली विहिरीजवळ ठेवला जातो, त्यालाच त्यालाच म्हसोबा समजायचा. वर्षातून एकदा बोकड कापून डवारा किंवा डवरा साजरा करायचा. तसाच डवारा आज रावळानं आरंभलेला होता. प्रत्येक वर्षी तो हे करीत आला होता. गेल्या वर्षी बाळूला खलास करायचा म्हणून त्यानं बडा डवारा साजरा केला. त्या आरोपात आपण गोवलो जाऊ नये म्हणून रावळानं निंबाळकर फौजदारांशी संधान बांधलं होतं. गेल्या वर्षापासून त्याची चांगली ओळख केली होती, घसट निर्माण केली होती. दिवसेंदिवस रावळाची आर्थिक प्रगती होत होती. तो बडा होत चालला होता. साहेबाकडूनच ज्ञानूला अटक करून त्याचा काटा काढणार होता त्यो. मग त्या भागात त्याला कोणी वैरी राहणार नव्हता. पण ज्ञानू रावळाला सापडत नव्हता. उलट ज्ञानू कधी येईल आणि घालाघाली याचा नियम नव्हता. रावळा त्याला भिवून होता, कारण कोडोली पन्हाळा भागातला प्रसिद्ध टग्या आकाराम रामोशी ज्ञानून भुई सपाट केला होता. त्यामुळे रावळा आता वचकूनच होता. बाळू धनगराच्या खुनाचा सूड ज्ञानू घेतल्याशिवाय राहणार नाही हे त्यानं ओळखलं होतं. त्यानं काही करण्याआधीच डाव टाकून त्याला पोलीस खात्याकडनं पकडावा असं त्याला फार वाटत होतं. नाहीतर फौजदाराच्या सल्ल्यानं काहीतरी कारस्थान करून ज्ञानूला खलास करावा अशी त्याची जबरदस्त इच्छा होती. म्हणून त्यानं आज त्यासाठी काहीतरी मार्ग काढण्यासाठी डवाऱ्याचा बेत आखला होता. सगळी मंडळी हवेशीर बसली होती. गप्पा ऐन रंगात आल्या होत्या. तेवढ्यात वरतीकडच्या उसातून आल्या वाटेवरून खसफस ऐकू आली. सर्वजण स्तब्ध झाले. फौजदारी गप्पा मारता मारता गप्प झाला. रावळा तिकडं पाहू लागला. दोन कुत्री आवाजाच्या दिशेनं भुंकत धावत गेली आणि तिकडून उसातून किसन आणि त्याचा जोडीदार भगवान हे बाहेर आले. किसनच्या हातात एक पिशवी होती. ती Zoka त हलवीत तो येत होता. भगवान त्याच्या मानानं संबळ्यागत चालत येत होता. वावरातनं झपाझप पावलं टाकीत तो जोड येत होता. कुत्र्याने किसनला वळिकलं. आपलाच माणूस आहे म्हणताच ती कुत्री त्यांच्याभोवती शेपटी हलवीत पुढं पुढं करू लागली. किसननं त्यांना लळा लावला होता. किसन तिथं आला तेव्हा रावळानं त्याला विचारलं, इतका कार उशीर? इस्लामपुरात त्यो माल मिळाला नाही. मग तसाच कराडला गेलो. झाक, चला तिकडे चला. किसन, भगवान आणि रावळा घरात गेले. किसननं पिशवीतून तीन बाटल्या काढल्या आणि त्या रावळाजवळ दिल्या. पिण्याची सर्व तयारी केली. साहेबांना आत बोलिवलं. ती उंची दारू रावळानं साहेबांना दिली. साहेबानंतर रावळानं घेतली. किसनला रावळानं काही सांगितलं आणि मग रावळा व साहेब बाहेर आले. भगवान बाहेर आला आणि त्यानं हवालदार व पोलिसांना आत नेलं. एका एका ग्लासातच त्यांची बेजमी झाली. मग बाकीच्यांनी घेतली. बंडा पण मध्येच आला आणि कब्बर घेऊन गेला. हंडे उकळत होते, त्यातून वाफा बाहेर पडत होत्या. आता सर्वजण शांत होते. अर्धा एक तास झाला आणि जेवणाची तयारी झाली. सर्वांना नशा चढत होती तसं कुणाला काही कळत नव्हतं. बाळूला जेवणाच्या ताटावरून उठवून रावळानं गोळी घातली होती. ही आठवण काही धनगरांना होत होती. किसनलाही ते आठवत होतं. भगवान मात्र यावर्षी नौका होता. गेल्या वर्षी काय झालं हे त्याला माहीत नव्हतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.